नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात एक ताजा अंदाज देणार आहे. आपल्याला एक गोष्ट नक्की माहिती आहे की आपण जेव्हा 26 जानेवारीला पहिला अंदाज देतो आणि त्यानंतर खूप घडामोडी होतात, हवामानामध्ये होतात आणि अनेक एजन्सीचे अंदाज येतात आणि मग आपण तो अंदाज 1 मे रोजी त्याच वर्षामध्ये अपडेट करतो. आपण दोन अंदाज दिले आणि दोन्ही अंदाजाच्या जवळपास सध्या हवामान प्रणाली घडतायत. आपण 18% साधारणपणे महाराष्ट्रामध्ये पावसाळी प्रमाण राहील असा अंदाज व्यक्त केला होता. हे 18% प्रमाण राहिले, परंतु अडचण अशी आली आहे की मराठवाडा आणि विदर्भामध्ये मोठी घट आहे आणि कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाने सरासरी गाठली आहे. मात्र या जरी घटना घडत असल्या तरी पावसाचं प्रमाण आता पुढील कालावधीमध्ये विदर्भामध्ये वाढणार आहे. त्यामुळे विदर्भातील पावसाची घट भरून निघेल, परंतु मराठवाड्यातली जी पावसाची घट आहे त्या संदर्भामध्ये थोडी अजून खात्रीलायक शक्यता वाटत नाही आहे. मात्र माझा अंदाज आहे की 15 जुलै नंतर जे काही विशाखापट्टणम भुवनेश्वरच्या दरम्यान कमी दाब तयार होतील आणि हे कमी दाब जवळपास 15 जुलै ते जवळपास ऑगस्टपर्यंत महाराष्ट्रावर येण्याची शक्यता वाढणार आहे. अगदी सप्टेंबरपर्यंत हे आपल्याला साथ देणारे असतात. त्यामुळे उरलेला जो मान्सून आहे, म्हणजे आता आपण जून संपला असं गृहीत धरूयात आणि आपल्याला जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये अतिशय उत्तम अशा प्रकारचं पाऊसमान राहण्याची शक्यता आहे. पावसाचं प्रमाण खूप राहील की कमी राहील हे सांगणं कठीण आहे, कारण मुद्दा असा येतो की काही भागात पाऊस कमी तर काही भागात पाऊस अधिक होतोय. आता उदाहरणार्थ आपण जर बघितलं तर मान खटाव या सातारा जिल्ह्यातील दुष्काळी तालुक्यांमध्ये यावर्षी अजून पेरण्या व्हायला अडचणी आहेत, एवढा पाऊस होतोय. हवामान बदलतंय, विभागानुसार पाऊस पडतोय. तुम्ही बघितलं तर कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक विभागाचे जे काही जिल्हे तालुके आहेत या तालुक्यांमध्ये काही ठिकाणी अजून पावसाच्या अतिरिक्त बरसण्यामुळे पेरण्या झालेल्या नाही आहेत. तर मी असे काही विभाग बघतोय महाराष्ट्रामध्ये की पेरणी झाल्यापासून पाऊसच आलेला नाही आहे. तर असं जे काही पावसाचं असमान वितरण असतं ते खऱ्या अर्थानं शेती व्यवसायाला मारक असतं, परंतु शेवटी निसर्ग आहे. आता मी सोलापूर जिल्ह्यातले उदाहरण तुम्हाला सांगेल किंवा सातारा जिल्ह्यातले काही उदाहरण असे सांगेल किंवा सांगली जिल्ह्यातले उदाहरण सांगेल.
की बीड जिल्ह्यामध्ये पाऊस झालाय, विहिरींना पाणी देखील आहे, बोरला पाणी देखील आहे, परंतु पिकं काही अशी असतात की ज्या पिकांना लगेच पाणी देणं योग्य होत नाही. म्हणजे कांद्यातलं कोवळं कांद्याचं पीक असेल किंवा उडीद असेल, सोयाबीन असेल, मूग असेल, या आपल्या पिकांना आपण लगेचच पाणी देत नाही आहेत. त्यामुळे पाणी असूनही उपलब्ध पाणी साठा येथे वापरला जात नाही. त्यामुळे नैसर्गिक जो काही पावसाचा पाण्याचा वर्षाव आहे हाच या पिकांना उपयुक्त असतो असं शेतकऱ्यांचं मत आहे आणि नैसर्गिकरित्या ते खरं आहे. त्यामुळे या सर्व बाबींचा मी जेव्हा विचार करतो तेव्हा असं लक्षात येतंय की आपल्याला यावर्षी जूनचा अंदाज आपला जो 26 जानेवारीला दिला होता तो बरोबर आलाय, परंतु आपण ज्याला अपडेट 1 मेला केलं होतं त्याच्यापर्यंत तो पोहोचू शकलेला नाही आहे. मात्र जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचे अंदाज आपले गेल्या वर्षी 100% बरोबर आले होते आणि ते यावर्षी बरोबर येतील. यावर्षी जूनचाही अंदाज आपला बरोबर आहे, परंतु मे मध्ये लवकर आलेल्या मान्सूनने संपूर्ण जूनचं गणित बिघडवल्यामुळे थोड्या अंदाजामध्ये तो फरक आपल्याला जाणवेल, परंतु आपला 26 जानेवारीचा अंदाज बरोबर आहे. आता जुलैच्या तसं 10 तारखेपर्यंत फार पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये नाही आहे. आता पाऊस कुठे होणार आहे? पूर्व विदर्भामध्ये अतिरिक्त पाऊस असेल. महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, अमरावती, अकोल्याच्या उत्तरेकडील भागात, जळगावच्या उत्तरेकडील भागात, अगदी नंदुरबारपर्यंत पाऊस असणार आहे. नाशिक जिल्ह्यात यावर्षी रेकॉर्ड ब्रेक पाऊस आहे, कारण अजून पाऊस होणार आहे तिथे. नाशिकच्या पूर्व भागाचा पावसाचे दिवस अजून बाकी आहेत आणि त्या ठिकाणी आधीच पाऊस भरपूर झाला आहे. त्यानंतर मी पुणे जिल्ह्यामध्येही आपल्याला रेकॉर्ड ब्रेक पाऊस बघायला मिळतोय, सातारा जिल्ह्यात बघायला मिळतोय, सांगलीच्या पश्चिमी भागात बघायला मिळतोय, कोल्हापूरमध्ये बघायला मिळतोय. तर या जिल्ह्यांची सरासरी चांगली आहे, परंतु या कालावधीमध्ये थोडा रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये पाऊस कमी झाला आणि मग त्या कमी झालेल्या काही आठवड्यातल्या पावसांमुळे तिथली सरासरी अतिरिक्त राहिली नाही. म्हणजे माझा जो जूनमध्ये कोकणामध्ये अतिरिक्त पाऊस होईल अंदाज होता हा काही अंशांनी फक्त सरासरीपर्यंत येऊन पोहोचलेला आहे. त्यामुळे आपण यापुढच्या पावसाचा जर विचार केला तर आपल्याला अजून 10 जुलैपर्यंत फार समाधानकारक पाऊस होईल असं काही चित्र नाहीये, परंतु 10 जुलैनंतर पाऊस बदलायला लागेल, म्हणजे 7 जुलैपासूनच तो परिवर्तित होईल आणि मग 15 जुलैपासून आपल्याला संपूर्ण म्हणजे विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं खूप पावसाळी वातावरण बघायला मिळेल आणि याच पावसाचे काही हलके प्रभाव आपल्याला उर्वरित महाराष्ट्रात मिळून आपलं गरजेपुरता पाऊस होऊन जाणार आहे. म्हणजे फार कडकडीत खंड आपल्याला महाराष्ट्रात या काळात काय बघायला मिळणार नाही. परंतु मग जसा जुलै संपायला लागेल तसे कमी दाब वाढतील आणि मग ते महाराष्ट्राला खूप पाऊस देतील आणि मग पर्यायाने सप्टेंबरमध्ये, ऑक्टोबरमध्ये खूप पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि यावर्षीचं वैशिष्ट्य आहे की ऑक्टोबरमध्ये सुद्धा जसा मेमध्ये जास्त पाऊस झाला तसा ऑक्टोबरमध्ये खूप पाऊस होणार आहे आणि त्यामुळे एकूणच पावसाची कमी आपल्याला यावर्षी जाणवणार नाही, पाण्याची तूट जाणवणार नाही. मी सांगितलेलं आहे की आता काही विभागात पिकांना पाणी पाऊस नाही आहे, तो हवा आहे, परंतु त्या ठिकाणी जलसाठ्यांना पाणी आलेले आहे, म्हणजे विहिरींना, बोरला पाणी आहे, असेही आपण काही विभाग बघतो. तर त्यामुळे एकूणच आपल्याला जे काही सध्याचं वातावरण आहे हे वातावरण जे काही घटक मान्सूनवर परिणाम करतात त्यामध्ये IOD असेल किंवा MJO असेल किंवा आपण लानिना एलनिनो असेल, हे घटक सगळे नॅचरल आहे, कंडिशनला आहे. आणि मी एकदा सुरुवातीला अंदाज देताना असं म्हणालो होतो की हे सगळे घटक थोडे पॉझिटिव्ह साईडला झोकलेले आहेत, परंतु आजची ती परिस्थिती नाही आहे. आज नॅचरल कंडिशन जवळपास 80-90% जाऊन पोहोचलेली आहे. त्यामुळे ते कुठलाही झुकाव त्याचा पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह साईडला नाही आहे आणि त्यामुळे आपल्याला सध्या एक सर्वसामान्य पाऊसमान बघायला मिळत आहे. मग याच्यामध्ये काही बदल होणार आहे का? तर होऊ शकतो, तो पॉझिटिव्ह साईडच होऊ शकतो आणि त्यामुळे मग आपल्याला उरलेला पावसाळा हा यापेक्षा म्हणजे आत्तापेक्षा बेटर परिस्थिती निर्माण करेल, चांगली परिस्थिती निर्माण करेल असा अंदाज आहे. त्यामुळे मी जनरली असं सांगेल की काही विभाग थोडे महाराष्ट्रामध्ये म्हणजे खास करून दक्षिण पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण मराठवाडा या ठिकाणी थोडं पावसाची अडचण दिसते, परंतु अधूनमधून येणाऱ्या मान्सून सरींनी त्यांची गरज भागेल, परंतु पाणीसाठे लगेचच वाढणार नाहीत, कारण जे मेच्या पावसाने वाढलेत त्याच पाण्यावर आपल्याला समाधान मानावं लागणार आहे. मात्र ऑगस्ट सप्टेंबरमध्ये येणाऱ्या पावसामुळे आपली ती गरज भागून जाईल आणि आपले पाणीसाठे वाढतील असं मला वाटतंय. मान्सूनपूर्व पाऊस जरी झाल्यामुळे जरी जूनवर परिणाम झाला असला तरी बऱ्याच ठिकाणी पाणीसाठे वाढल्यामुळे एक समाधानाची बाब आपल्याला महाराष्ट्रात सध्या बघायला मिळते आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी पाण्याची पिकं आहेत ती पाणी ज्या ठिकाणी पाऊस कमी असेल त्या ठिकाणी उपलब्ध पाणीसाठे वापरून शेतकऱ्यांनी आपली ती गरज पूर्ण करावी असंच मी शेतकऱ्यांना सल्ला देईल. त्यामुळे सध्या जरी पाऊसमान कमी असलं आणि हे कमीच राहणार आहे 10 तारखेपर्यंत जुलैच्या पुढे मात्र पाऊसमान फार सकारात्मक असण्याची शक्यता आहे आणि जुलैचा उत्तरार्ध हा अधिक पावसाचा असणं आम्हाला अपेक्षित आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.